तर मित्रांनो, हा आहे आपला रानमेवा. याला आम्ही शेरण्या म्हणतो, शेरण्या. बिलकुल मी मिनी टरबूज आहे, मिनी टरबूज, मिनी खरबूज आहे. हा, तर हे चीज, हा रानमेवा, हे चीज एवढी चांगली आहे आणि हे याचा उपयोग तुम्हाला सांगतो. खरं तर हे एकदम ज्यावेळेस एकदम लहान असते ना, हे एवढ्या कडू लागते का कारल्यापेक्षा कडू. पण जेव्हा हे पिकते ना तर खरबूज सारखे लागते. आकारानं लहान आहे. आणि याच्यातला आणखी एक प्रकार आहे, त्याला वायकं म्हणतो आम्ही. ती एवढं एवढं होते, काकडीचा प्रकार आहे तो, रानकाकडीचा. पण हे काय काय हे हे आहे शेरण्या. तर मित्रांनो, याचा <clears throat> याचा उपयोग आपण कसा करू शकतो माहीत आहे? आपण खिचडीसोबत जेव्हा मिरच्या तळून खातो ना, मिरच्या चटणी मिरच्या तळतो ना, त्याच्यामध्ये लसण जिरं टाकून. तर मित्रांनो, हे शेर शेरण्या ज्या आहेत हे आता आम्ही तोडल्या. आमच्या इकडे खूप आहे असं, म्हणजे फ्रीमध्ये आहे, याला एक रुपया लागत नाही, पण चीज एक नंबर आहे. ह्या बारीक बारीक चिऱ्या करायच्या आणि वाळू टाकायच्या, खणखण वाळल्या की डब्यात भरून ठेवून द्यायच्या. तुम्ही याला बारा मास खाऊ शकता, बाराही महिने रोज. आपण सलाद खातो ना, सलाद सलाद आपण जेवणात वापरतो ना, चकना खातो आपण, तो याच्यातला प्रकार आहे. त्याच्यातला प्रकार हा आहे. त्याच्या बारीक बारीक अशा फोडी करायच्या, वाळू घालायच्या आणि ह्या जेवणासोबत तेलात तळून खायच्या, तोंडी लावायच्या. आणि ह्या एवढ्या खतरनाक लागते ना, तर तुम्हाला कुठल्याच रेस्टॉरंटमध्ये, कोणत्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, कोणत्याच ठिकाणी याच्यासारखी चव तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आमच्याकडे भरपूर आहे, तुम्हाला लागले तर सांगा, आप्पा बिलकुल तुमच्या घरापर्यंत घेऊन येईल, नाही तर मग तुम्ही या, तुम्हाला रानभाज्या सुद्धा दाखवीन मग इथं आल्यावर. आमच्या बांधावर एवढ्या काही एकशे बळकर एक रानभाज्या असते, ते ते रानभाज्याही तुम्हाला कुठंच कोणत्याच रेस्टॉरंट हॉटेलवर, फाईव्ह स्टार हॉटेलवर भेटत नाही. इधर की मजाही कुछ अलग आहे. एक वेळा चक्कर मारा तुम्ही, या आमच्या बांधावर या आणि हे जे जीवन आहे आमचं जरा अनुभव तर घ्या. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्यापर्यंत या शरण्या ज्या आहे, ज्या जेवणासोबत <clears throat> एकदम रुचकर स्वादिष्ट खरमरीत लागते, एवढ्या बढिया लागते. मी जे सांगितलं त्या पद्धतीनं करा तुम्ही. त्याला बारीक चिरा, वाळू घाला, डब्यात भरून बारा बारमाही खा, बारो मास खा, रोज खा जेवणासोबत. तर मित्रांनो, तुम्हाला लागलं तर या, तुम्ही घेऊन जा, भरपूर वेळा आहे तर. आणि लागल्यास तर मी आणून देतो, काही टेन्शन नाही आहे, अजिबात लोड घेऊ नका. पण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक पण करा. जर व्हिडिओ आवडलाच तर सबस्क्राईब पण करा.